सेवानिवृत्त सोहळा सन्माननीय डी. पी. हेमणे सर, मनोहर विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय गुरढा येथील शिक्षक.
त्या विद्यालयाचं मरेपर्यंत ऋण फेडणं हे माझं एक काम आहे. कारण या विद्यालयात मी नोकरी करत होतो, नोकरी करत आहे, म्हणून माझ्या मरेपर्यंतच्या उदरनिर्वाहासाठी माझ्याच नव्हे.
आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, या म्हणीनुसार सन्माननीय सेवानिवृत्त शिक्षक डी. पी. हेमणे सर यांनी शाळेच्या प्रगतीसाठी आणि उन्नतीसाठी तन, मन आणि धनाने झटले. आणि AUS Dastak YouTube चॅनलमध्ये मी उमेशसिंगनजुडे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे आणि आपण बघत आहात AUS Dastak. मनोहर विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय गुरढा येथील क्रीडा शिक्षक सन्माननीय धनु पंढरीजी हेमणे हे वयाच्या 58व्या वर्षी आज सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम विद्यालयात साजरा करण्यात आला. सेवानिवृत्ती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी पंचायत समिती सदस्य श्री किसनजी मोहतुरे, तर प्रमुख अतिथी म्हणून रवींद्र शिक्षण संस्था पलानबूट चौरासचे सचिव प्रतीकजी काणेकर उपस्थित होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून गुरढा येथील पोलीस पाटील श्री विलासजी मोहतुरे, सेवानिवृत्त शिक्षक बाळा कातोरे, तसेच सत्कारमूर्ती श्री धनु पंढरीजी हेमणे आणि त्यांच्या धर्मपत्नी माधुरी धनु हेमणे विचारपीठावर उपस्थित होत्या. मान्यवरांच्या हस्ते उभय दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. सत्कारमूर्ती सन्माननीय डी. पी. हेमणे व त्यांच्या धर्मपत्नी आणि त्यांच्या परिवाराचं विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी प्रवेशद्वारावर पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. तसेच ढोल ताशाच्या पथकामध्ये त्यांना विद्यालयामध्ये आणण्यात. ढोल ताशाच्या पथकामध्ये विद्यार्थी सेवानिवृत्त शिक्षक श्री डी. पी. हेमणे सर यांना घेऊन येत आहेत. त्यांच्यासोबत त्यांचं संपूर्ण कुटुंब, त्यांची नात त्यांच्या सोबतीला आहे. मुलगा, सून, काकू आणि त्यांची धर्मपत्नी हे सर्वजण आता विद्यालयामध्ये प्रवेश करीत आहेत. प्रवेशद्वारावर विद्यार्थी त्यांचं पुष्प वर्षाकडून स्वागत करीत आहेत.
सुरुवात विद्येची देवता सरस्वती माता यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून झाली. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी स्वागत गीताने पाहुण्यांचं स्वागत केलं.
स्वागतम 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 स्वागतम. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है. देवों की भांति पूजन करे आज हम, देवों की भांति पूजन करे आज हम. स्वागतम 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 स्वागतम.
या कार्यक्रमात बोलताना त्यांचे सहकारी श्री जवाहर मुगुसमारे सर म्हणाले,
दिली ती ते अत्यंत कार्यतत्परतेने ते पूर्ण करतात. हा त्यांचा केलेले कार्यकर्तृत्व आहे आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाला आमच्या मनोहर विद्यालयातर्फे मानाचा मुजरा आहे. तर सरांचे अत्यंत माननीय आज जरी हेमने सर आज जरी जात असले तरी सर्वाधिक जास्त दुःख जर कुणाला होईल तर मी आज हमखास त्या ठिकाणी सांगू शकतो की माननीय मांडवटकर सरांना होईल सर्वात जास्त, कारण मांडवटकर सरांचे सर्वात विश्वासू जर कोणी सहकारी असतील तर ते माननीय हेमने सर आहेत. कारण आम्ही माननीय मांडवटकर सरांना आपल्या ह्या 8-10 दिवसापासून पाहतो, ते बिलकुल शांत झालेले आहेत. इव्हन आम्ही हेमने सरांचं जरी नाव घेतो तरी त्यांच्या डोळ्याला अश्रू यायला लागतात, कारण.
या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना श्री सुभाष गरपडे सर म्हणाले,
हे निरंतर चालू असते, कारण निरोप देणारा कोणीतरी असतो आणि निरोप घेणारा कोणीतरी असतो. आता निरोप का बरं देतात? एखाद्या व्यक्तीला निरोप दिला म्हणजे ती व्यक्तीचं काम झालं, आता काय कामाची राहिली नाही अशातला विषय नसतो. तर एकच भूमिकेमध्ये माणसाने आयुष्यभर काम केलं तर ते आयुष्य नीरस होते, कंटाळवाणे होते. म्हणून कुठंतरी विशिष्ट सेवा झाल्यानंतर, विशेष काम केल्यानंतर काही वर्षांनी म्हणजे नियत वयोमानानुसार 58 वर्ष पूर्ण झाले की त्यांना सेवानिवृत्त व्हावं लागतं. हे शासकीय प्रक्रियेचा एक भाग आहे. तर निवृत्ती म्हणजे काय? तर निवृत्ती म्हणजे एका भूमिकेतून दुसऱ्या भूमिकेमध्ये जाणे असते. म्हणून निवृत्ती हा एक असा सोहळा आहे की तो आनंदाचा सोहळा आहे, परंतु त्याला कुठेतरी भावनेची एक किनार असते.
श्री DP Hemne sir यांचे ज्येष्ठ सहकारी सौ जयस्वाल मॅडम यांनी मनोगत व्यक्त करताना त्या म्हणाल्या,
प्रवास आहे. जीवनामध्ये अनेक उतार चढाव येत असतात. जो या नौकेतून व्यवस्थित पोहून गेला तो या जीवनाची रेस जिंकला. निवृत्ती, निरोप देणे आणि निरोप घेणे ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. ते तेव्हापासून पूर्वीपासूनच सुरू आहे. म्हणून निरोप देणे आणि निरोप घेताना असं काही मनाला अति खंत करून घ्यायची नाही. जो येणार आहे तो आज नाही उद्या जाणारच आहे. पण एवढंच की आपल्या सोबत जे राहतात, कितीतरी वर्ष आपण ज्यांच्या सोबत राहतो ते जात असताना आपल्या मनाला खूप खंत वाटते. माननीय.
या कार्यक्रमाला त्यांचे आप्तेष्ट, संपूर्ण कुटुंब आणि त्यांचा मित्रपरिवार आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी त्यांचा मुलगा हुसेन हेमने यांनी मनोगत व्यक्त केले.
1993 पासून रुजू झाले होते. तर त्यांचा कार्यकाळ बघितला तर त्यांना टोटल 31 वर्षांची सेवा त्यांनी ह्या शाळेला प्रदान केली. त्यांच्या कार्यकाळात बाकी इतर शिक्षक लोकांचे त्यांना मोलाचे सहकार्य लाभले. तसेच संस्थेने सुद्धा त्यांना खूपदा सहकार्य केलेले आहे. तर मी माझ्या वडिलांना येणाऱ्या दिवसांसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना येणारे दिवस हे खूप आनंदाचे, सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि एवढं.
सेवानिवृत्ती कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. कवी बाबा बोरकर म्हणतात, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता घेता देणाऱ्याचे हातच घ्यावे. ज्याप्रमाणे हेमणे सरांनी तन मन धन शाळेसाठी अर्पण केलं, तसंच आपण इतरांनाही त्यांचा आदर्श ठेवून शाळेसाठी तन मन धन अर्पण करावं असं पाहुण्यांनी या ठिकाणी मत व्यक्त केले.
जबाबदारीने पार पाडतात हे सर्वांचे एक वैशिष्ट्य आहे. परंतु सुवास सुटला, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. आयुष्यात अनेक लोक येतात व अनेक लोक जातात, पण तुमच्यासारखे कायम स्मरणात राहतात. अनेक लोक येतात, अनेक लोक जातात, परंतु काही विशिष्ट जे लोक असतात की ज्यांच्यामध्ये एखादा गुण असतो आणि ते गुण ते मागे ठेवून जातात आणि असे लोक सर्वांच्या कायम स्मरणात राहतात आणि त्याच्यापैकी आपल्या शाळेतील हेमने सर हे सुद्धा एक आहे.
आता समोर त्यांची उणीव भरून निघेल की नाही हा येणारा काळच सांगेल.
मला दोन ओळी आठवतात. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, झिजूनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. ह्या ज्या ओळी आहेत ज्या ज्यांना लागू पडतात ते म्हणजे आजचे सत्कारमूर्ती सन्माननीय हेमने सर. मी तुम्हाला बघायला सांगितलं की पहिले असे सर आहेत की ज्यांनी शाळेसाठी एवढी मोठी मदत दिलेली आहे. प्रथमच तुम्हाला जीवनाचा सुद्धा आनंद ते देणार आहे. म्हणजे असे सर असणं, शिक्षक असणं ही शाळेसाठी, समाजासाठी एक मोठी अभिमानाची गोष्ट असते. आज सर सेवानिवृत्त झालेले आहेत आणि लवकरच ते पुढे जाणार आहेत. विद्यार्थ्यांनो लक्षात घ्या, 3 इनिंग महत्वाची असतात आपल्या जीवनामध्ये. शेवटची इनिंग त्यांनी समाजासाठी काम करावं अशी अपेक्षा आहे आणि निश्चितच सर करतील अशी आपल्याला आशा आहे. वाल्यांना जे जमत नाही आकडेमोड, ती आकडेमोड बसल्या बसल्या चालता बोलता आमचा कॅल्क्युलेटर म्हणजे हेमने सर संगणक पटापट आकडेमोड करत होते. एखादा हिशोब असला की लगेच बसल्या बसल्या सांगितलं तुम्ही आता विचारू शकता, हा एवढे झाले एवढे झाले किती होतात, हेमने सर पटकन सांगतात. म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये कॅल्क्युलेटर फिट आहे आणि आमचा हा कॅल्क्युलेटर आज आम्हाला सोडून जात आहे, शाळेतून निघून जाणार आहेत आणि त्यामुळे निश्चितच आम्हाला त्यांची उणीव या ठिकाणी भासणार आहे.
येती आठवण, निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येती आठवणी, डोळ्यात साठते पाणी, मूक होते वाणी, मूक होते वाणी. जीवनात यशस्वी होणं प्रत्येकाच्या पदरात असते तसं नाही, पण प्रयत्नवादी व्यक्ती कधीच अयशस्वी होत नाही, हे तितकंच खरं आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, म्हणून गरुडाकडून पंख घ्या भरारी मारण्यासाठी, सूर्याकडून तेज घ्या अंधाराचा नाश करण्यासाठी, फुलांकडून सुवास घ्या दुःखातही ताजं राहण्यासाठी, वाऱ्याकडून वेग घ्या प्रगती करण्यासाठी, आणि श्रीमान्य हेमने सरांकडून अनुभव घ्या जीवनात यशस्वी होण्यासाठी, जीवनात यशस्वी होण्यासाठी.
मी या विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आलो त्यावेळेस आम्ही विना अनुदानावर काम करायचे. 2007-8ला जवळपास ही ज्युनियर कॉलेज अनुदानावर आलेली होती. तेव्हापासून हेमने सरांसोबत तर आज 2024 पर्यंत आमचे एक ज्येष्ठ शिक्षक म्हणून, मार्गदर्शक म्हणून त्यांचा अनुभव, त्यांची काम करण्याची पद्धती आणि त्यांनी जे दिलेली सेवा आहे त्यांचा अनुभव आम्हाला आजपर्यंत घेता आला, परंतु शासनाच्या नियमाप्रमाणे वयाची 58 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सेवानिवृत्त व्हावं लागते.
करून जावे असे काहीतरी शाळेतून या जाताना, करून जावे असे काहीतरी शाळेतून या जाताना, गहिवर यावा विद्यार्थ्यास सारा, निरोप शेवटचा देताना, निरोप शेवटचा देताना. सन्माननीय DP Hemne sir या
1993ला या विद्यालयामध्ये रुजू झालो आणि आजपर्यंत या ठिकाणी मी कार्यरत होतो. मी केलेले जे कार्य आहे, कार्याची तुम्ही प्रशंसा केली, अर्थात मी तरी असं म्हणेन ते माझं कार्य होतं आणि ते कार्य कोणतीही सेवा करत असताना कोणतीही त्या कर्मचाऱ्याला त्याच्या कार्याची वाटप झालेलं असते आणि ते कार्य त्याला सांभाळावंच लागते, करावंच लागते. आणि मी आजपर्यंत या विद्यालयासाठी जी सेवा दिली, जे कार्य केलं, मी समजेन की त्या कार्यासाठीच माझी नियुक्ती झालेली होती आणि ते कार्य परिपूर्ण करण्याचा मी प्रयत्न केला. आणि ते कार्य करत असताना कदाचित माझ्या हातून, माझ्या कृतीतून, माझ्या बोलण्यातून कधी कधी कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील, मग विद्यार्थी असो किंवा मग ते सहकारी शिक्षक असो, कुणाला कदाचित त्या वेळेपुरतं वाईटही वाटलं असेल. पण आमचा स्टाफ असा आहे, कधी कुणाप्रती असं म्हणजे एवढं मनाला लावून घेत नाही. जसं की आम्ही स्टाफ रूममध्ये एकमेकांना बोलतोय, एकमेकांची चेष्टाही करतो, पण कोणी मनाला लावून घेत नाही. तात्पुरता फक्त असते, 5-10 मिनिटामध्ये राग खलास.
आणि त्यावेळेला कदाचित माझ्या बोलण्यातून, माझ्या कृतीतून काही चुकाही झाल्या असतील तरी त्या सर्वांनी मला माफी करावी. त्या चुकांबद्दल मला माफी पात्र ठरवावं असे मी माझ्या सर्व सहकारी बंधू भगिनींना, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना सुद्धा मी नम्र विनंती करतो. मी आज या ठिकाणी जरी सेवानिवृत्त होत असलो, तुम्हाला दोन शब्द माहीत असतील, माझी आणि माजी. जरी आतापर्यंत मी माजी होतो आणि यानंतर जरी मी माजी होत असलो तरी मी सरांना असं आश्वासन देतो की जेव्हा केव्हा माझी जर या विद्यालयासाठी गरज भासली असेल त्यावेळेला मी नक्कीच या विद्यालयात येऊन माझ्याच्यानं जेवढं होत असेल तेवढं कार्य करू मी ती अडचण सोडवण्याचा प्रयत्न करेन. कारण मी आता सांगितलेलं आहे, माझी आणि माझी. मी अजूनही या विद्यालयाला दुरावला गेलेलो नाही. आजपर्यंत या विद्यालयाविषयीची जी आस्था माझ्या मनामध्ये होती तीच आस्था परत पुन्हाही राहील. कारण मी जरी या विद्यालयाचा माजी जरी शिक्षक असलो तरी या विद्यालयाचं मरेपर्यंत ऋण फेडणं हे माझं एक काम आहे. कारण या विद्यालयात मी नोकरी करत होतो, नोकरी करत आहे, म्हणून माझ्या मरेपर्यंतच्या उदरनिर्वाहासाठी, माझ्याच नव्हे माझ्या परिवाराच्या उदरनिर्वाहासाठी शासन त्याचं ऋण काहीतरी मला दिलं नाही याची मला जाणीव आहे. आणि मी परत पुन्हा एकदा सरांना आश्वासन देतो की सर, तुम्हाला जेव्हा केव्हा माझी जर गरज भासली असेल त्यावेळेला मी हमखास निश्चितच विद्यार्थ्यांची, त्याचबरोबर या सत्राचं जे काही कार्य उरलेलं आहे ते सुद्धा पूर्ण करून घेण्याची मी या ठिकाणी सरांना ग्वाही देतो. आणि त्याचबरोबर पुनश्च एकदा तुम्ही माझा या ठिकाणी बहुमान केला, गौरव केला, त्याबद्दल मी सर्वांच्या प्रती ऋण फेडतो, ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द बंद करतो.
या प्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलताना श्री किसनजी मोहतुरे म्हणाले,
त्यांनी काही चांगलं केलेलं आहे. चांगलं आणि वाईट ह्या दोनच गोष्टी आहेत जीवनामध्ये. तुम्ही जर चांगलं करत असाल तर तुम्ही यशस्वी व्हाल. शिक्षक हे शिक्षकच राहतील आणि तुम्ही सुद्धा जेव्हा काही जर आपली जबाबदारी पार पाडत नसाल तर तुम्ही सुद्धा पुढे जाऊ शकणार नाही.
या कार्यक्रमाला त्यांचे आप्तेष्ट, संपूर्ण कुटुंब आणि त्यांचा मित्रपरिवार आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक उमेश रेपाडे, तर प्रास्ताविक प्राध्यापक चंद्रकिरण साखरे, तर आभार प्राध्यापक उमेशसिंगनजुडे यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने झाली. श्री सेवानिवृत्त शिक्षक DP Hemne sir यांनी विद्यार्थी आणि आप्तेष्टांसाठी स्नेहभोजन आमंत्रित केलं होतं. त्या स्नेहभोजनाचा आनंद संपूर्ण विद्यार्थ्यांनी लुटला. सेवानिवृत्त सत्कार सोहळ्यामध्ये आप्तेष्ट मित्रपरिवार आणि विद्यार्थ्यांसाठी सेवानिवृत्त शिक्षक श्री DP Hemne sir यांनी स्नेहभोजन आयोजित केलं होतं आणि या स्नेहभोजनाचा आस्वाद घेताना संपूर्ण या ठिकाणी मान्यवर आपल्याला दिसत आहेत. ते सर्वजण मोठ्या आनंदाने या स्नेहभोजनाचा आस्वाद. कार्यक्रमाचा शेवट विद्यार्थ्यांचे आवडते शिक्षक श्री DP Hemne sir शाळा सोडून जात असल्याचं दुःख विद्यार्थ्यांच्या मनावर, त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. करून जावे असे काहीतरी शाळेतून या जाताना, करून जावे असे काहीतरी शाळेतून या जाताना, गहिवर यावा विद्यार्थ्यांस सारा, निरोप शेवटचा देताना, निरोप शेवटचा देताना. सन्माननीय DP Hemne sir यांना निरोप देताना शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी यांची भावना दाटून आली. त्यांनी सरांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली व त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी प्रवेशद्वारापर्यंत संपूर्ण विद्यार्थ्यांनी अगदी ढोल ताशाच्या गजरामध्ये त्यांना निरोप दिला. आणि सन्माननीय श्री डी. पी. हेमने सर, सेवानिवृत्त शिक्षक, मनोहर विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय गुरढा हे आता आपल्या परतीला निघाले आहेत. त्यांना निरोप देण्यासाठी संपूर्ण विद्यार्थी या ठिकाणी उभे आहेत आणि ते आपल्या लाडक्या सरांना निरोप देत आहेत. संपूर्ण शिक्षकवृंद आणि त्यांचे आप्तेष्ट त्यांच्या सोबतीला आहेत आणि सर आता आपल्या घराच्या परतीच्या मार्गाला निघालेले आहेत आणि शाळेला निरोप देत आहेत. आम्ही जातो आपल्या गावा, आमचा राम राम घ्यावा, अशा प्रकारचं मत, भावना ते या ठिकाणी व्यक्त करीत आहेत आणि सगळ्या आप्तेष्टांना, मित्रपरिवारांना आणि विद्यार्थ्यांना आणि सहकारी वृंदांना ते आता प्रवेशद्वारावर निरोप देताना आपल्याला दिसत आहे. आता श्री डी. पी. हेमने सर विद्यालयातून बाहेर निघालेले आहेत आणि आता कारमध्ये बसताना आपल्याला दिसत आहेत. सोबतीला त्यांचे संपूर्ण कुटुंब आहे आणि ते आता जात आहेत आणि शाळेला आणि सहकाऱ्यांना शेवटचा निरोप देत आहेत. आता ते आपल्या पुढच्या इनिंगसाठी सज्ज झालेले आहेत आणि आपण बघू शकता आता सर आपल्या प्रवासाला निघालेले आहेत आणि शाळेला बाय बाय करीत ते पुढे जाताना आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी विद्यार्थी वर्गसुद्धा त्यांचा शेवटचा क्षण आपल्या मोबाईलमध्ये शूट करताना आपल्याला दिसत आहे आणि विद्यार्थी त्यांना निरोप देत आहेत. अशाच विविध माहितींसाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचा नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.